सध्या सोशल मीडियावर मूर्खांचा बाजार कसा सुरू आहे याची उत्तम उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे खरं तर हातामध्ये कुठलेही पुरावे नसताना, कुठल्याही प्रकारचा अभ्यास न करता वाटेल त्या पद्धतीने कमेंट्स केले जातात. खरं तर त्या कमेंट्स कोणाला तरी खुश करण्यासाठी असतात, आपणच किती निष्ठावंत होत हे दाखवण्यासाठी असतात. तर ते बऱ्याच वेळा त्या पेड कमेंट्स असतात, म्हणजे आपला नेता सांगतो आणि आपण त्या कमेंट्स व्हायरल करतो. अशा पद्धतीने काम करणारी लोक कशी अडचणीत येतात आणि एकदा का ती अडचणीत आली की त्यांची अवस्था काय होते याचं उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे याच चॅनलवर आम्ही चोवीस बारा रोजी म्हणजे दोन तीन दिवसापूर्वीच एक वार्तापत्र प्रकाशित केलं होतं आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांवर कशा प्रकारे टीका करण्यात आली, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांच्यावर कशा प्रकारे आरोप करण्यात आले, अशा प्रकारचं हे वार्तापत्र होतं. हे वार्तापत्र प्रसिद्ध करण्याआधी वाड्यातील एक शिवसैनिक आहेत निलेश दशरथ पाटील यांनी वाडा पोलीस ठाण्यामध्ये एक पत्र दिलं होतं एकवीस बारा दोन हजार तेवीस रोजी. म्हणजे आम्ही कुठल्याही गोष्टीची शहनिशा केल्याशिवाय किंवा पुरावे हातात असल्याशिवाय कुणावरही कधीच बोलत नाही. आमच्या हातातही ते निलेश दशरथ पाटील यांचं पत्र होतं. त्यांनी पोलिसांना कळवलं होतं की सोशल मीडियावर मुख्यमंत्री व उपनेते प्रकाश पाटील यांच्या विरोधात करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याची पोस्ट व्हायरल करून समाजात बदनामी करण्यात आलेली आहे. संबंधित व्यक्ती ही कुठल्या संघटनेशी निगडीत वा कुठल्या पक्षाशी संबंधित आहे याबाबत आणखीन पाठीमागे कोण कोण नेते, पुढारी, कार्यकर्ते आहेत याची संपूर्ण सीडीआर काढून सखोल चौकशी करून संबंधित व्यक्तीवर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आम्हा शिवसैनिकांच्या भावना तीव्र झाल्यास आम्हाला आंदोलन करण्याची वेळ देऊ देऊ नका अशी नम्र विनंती. असं पत्र पोलीस ठाण्यामध्ये दिलं गेलं. त्याच्या आधी गोरखनाथ पोपट बांधणे या माणसाने ब्याण्णव झिरो सत्त्याण्णव शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद या नंबरवरनं एक पोस्ट व्हायरल केली होती आणि खूप वाईट पद्धतीने त्यांनी कमेंट्स केली होती. त्यांचं म्हणणं होतं की मुख्यमंत्र्यांची मुरबाड तालुक्यामध्ये साडेतीन हजार एकर व शहापूर तालुक्यात दोन हजार एकर एवढी प्रॉपर्टी कशी काय आहे. आम्ही त्याची उत्तरपूजा याच चॅनलवर केली, सांगितलं एक सात बारा दाखवा असं आव्हान दिलं, त्याला ते देता आलं नाहीये. त्याची धावपळ सुरू झाली. वाडा पोलीस ठाण्यामध्ये या तक्रारीची दखल घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आणि तो गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर काय कारवाई झाली या संदर्भातलं पोलिसांनी निलेश दशरथ पाटील, मुक्काम नारे, पोस्ट उचाड, तालुका वाडा यांना लेखी कळवलेलं आहे. आणि ते काय म्हणतायत की गैरअर्जदार गोरखनाथ पोपट बांधणे, मुक्काम दहागाव, पोस्ट वाघोली, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे यांच्या विरोधात खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. गैरअर्जदार यांच्या विरोधात वाडा पोलीस ठाणे अदखल पत्र गुन्हा रजिस्टर नंबर अठराशे सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार तेवीस भाद वीस कलम पाचशे एक प्रमाणे पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी अदखल पात्र गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आता ही जी कमेंट्स कुठलेही पुरावे नसताना सोशल मीडियावर केली, म्हणजे तो ग्रुप जो आहे तो एक भिवंडी लोकसभा दोन हजार चोवीस, खरं तर भिवंडी लोकसभा दोन हजार चोवीस या ग्रुपवर अशी काही मंडळी आहेत तर ती वाटेल त्या पद्धतीने कमेंट्स करतात. हळूहळू एका माग माग एक असे नंबर लागत जातील, त्यांना पुरावे देता येणार नाहीत आणि ह्या लोकांवर कशा पद्धतीने कारवाई होईल हे तुमच्या आता लक्षात येईल. आणि या गोरखनाथवर कशा प्रकारे कारवाई झाली ती बघा. म्हणजे पहिल्यांदा गुन्हा दाखल झाला, त्याच्यानंतर गैरअर्जदार यांच्यावरती माननीय विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा प्रभारी अधिकारी स्थानिक गुन्हे शाखा म्हणजे एलसीबी पालघर यांच्याकडे चॅप्टर प्रस्ताव सहाशे सदोतीस ऑब्लिक दोन हजार तेवीस फौजदारी दंड प्रक्रिया संहिता कलम एकशे सात प्रमाणे प्रस्ताव सादर करून प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यावर चॅप्टर केस दाखल झाली. हा जो कोणी आहे तो दहागाव म्हणजे कल्याण तालुक्यातला आहे. ज्यावेळेस गुन्हा दाखल झाला, पत्र दिलं गेलं, पोस्ट आमच्या सोशल मीडियावरनं आम्ही व्हायरल केली, युट्यूबवरनं त्याचं चिरफाड केली, त्याच्यानंतर या माणसाची जी धावपळ झाली, जी अवस्था झाली ती अत्यंत वाईट होती. म्हणजे चार वेळा त्यांनी नाकारलं. पोलिसांना पोलीस जेव्हा तिकडे गेले, पोलिसांनी त्यांना फोन केले तेव्हा सांगितलं आम्ही माफीनामा लिहून देतो. त्यांनी सांगितलं माझा फोन चोरीस गेलेला आहे. बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्यांनी माफीनामाही लिहून दिला. म्हणजे पुढच्या भागामध्ये आपण त्यांनी काय माफीनामा लिहून दिलेला आहे आणि कशा कोलांड्या उड्या मारलेल्या आहेत तेही तुम्हाला याच चॅनलवरनं पुढील भागात आम्ही सांगणार आहोत. त्याची जी काही अवस्था झाली ती बघवत नव्हती आणि त्याच्या पाठीशी कोणीही उभं राहिलं नाही. म्हणजे तो ज्या संघटनेचा असेल, ज्या संघटनेसाठी त्यांनी हे केलं असेल किंवा कोणासाठी तरी कोणाच्या तरी सांगण्यावरून जे केलं असेल, कोणीही त्याच्या पाठीशी उभा राहिलं नाही. त्याला वाडा पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलं. वाडा पोलीस ठाण्यामधून त्यांना पालघरला एलसीबी कडे नेण्यात आलं आणि या दरम्यान जे काही घडलं ते आता या कॅमेऱ्यासमोर सांगण्यासारखं नाही. म्हणजे हा जो माणूस आहे याच्यावर आता चॅप्टर झालेली आहे. पुन्हा तो असे प्रकार करणार नाहीत आणि केले तर काय होईल याचीही कल्पना त्याला देण्यात आलेली आहे. म्हणजे काहीही कारण नसताना म्हणजे या गोरखनाथ पोपट बांधणे म्हणजे खरं तर व्हॉट्सअपवर व्यक्त झाल्यानंतर, व्हॉट्सअपवर प्रतिक्रिया दिल्यानंतर ती लोक किती वाचतात आणि त्याचं किती लोक गांभीर्याने घेतात हे सगळ्यांनाच माहित आहे. आणि तरी सुद्धा स्वतःवर गुन्हे ओढून घेणं आणि त्याच्यानंतर जो त्रास सहन करणं, त्याच्यानंतर जे पळापळ होणं आणि जे हाल होणं, ह्या अशा सगळ्या गोष्टी ज्या होतात ना त्या अत्यंत वाईट अशा आहेत. आणि म्हणून तुमच्याकडे जर पुरावे नसतील, तुमच्याकडे जर कुठल्या गोष्टीला आधार नसेल आणि तुम्ही जर बोलत असाल, तुम्ही जर लिहित असाल तर तुम्हाला लोक अडकवतात. म्हणजे आता ज्या पद्धतीने म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये म्हणजे विक्रमगडमध्ये असा प्रकार घडला की भाजपच्या मंत्र्यांनाच कुत्रे म्हणून ते आमच्यावर भुंकतायत असं सांगून त्यांचे फोटो व्हायरल केले होते. त्या संदर्भात ही गुन्हा दाखल केलेला आहे. आता ही मजल एवढी का जाते, कुणाच्या सांगण्यावरून जाते, आपण हे का करतोय आणि हे सगळं आपण केल्यानंतर ज्यांच्यासाठी करतोय ती लोक आपल्या पाठीशी उभी राहतात का? हे जेव्हा जेव्हा म्हणजे माझा अनुभव असा आहे की नेत्यांवर गुन्हे दाखल झाले की नेते पहिल्यांदा दवाखान्यात ऍडमिट करतात आणि त्यांचे समर्थक जेलमध्ये जातात. बऱ्याच वेळा घडलंय की समर्थकांना पुढे करून कुठलं तरी आंदोलन केलं जातं, गुन्हे दाखल झाल्यानंतर नेत्यांची नावं कमी होतात आणि समर्थक मात्र कोर्टामध्ये वर्षानुवर्ष फेऱ्या मारतात. या समर्थक नावाच्या प्राण्यांना कोणीही वाली नसतं आणि म्हणून समर्थकांनी कुठल्याही आंदोलनामध्ये भाग घेताना, कोणाशी पंगा घेताना, कोणाशी वाईटपणा घेताना दहा वेळा विचार करायला पाहिजे. म्हणजे खरं तर हे निलेश दशरथ पाटील हे वाड्याचे आहेत, गोरखनाथ बांधणे हे कल्याण तालुक्यातील आहेत, दोघांचा अर्थार्थी कुठल्याही प्रकारचा संबंध नाहीये आणि तरी सुद्धा वाड्यातील माणसाने कल्याणमधील माणसावर गुन्हा दाखल केला आणि त्या माणसाची अवस्था अत्यंत वाईट झाली. केवळ ती प्रतिक्रिया त्या व्हॉट्सअप ग्रुपवर दिल्याने, म्हणजे सध्या लोकसभा भिवंडी लोकसभा दोन हजार चोवीस या ग्रुपवर ज्या पद्धतीने सगळं ते केलं जातं त्या सगळ्याची दखल आता पोलिसांनी घेतलेली आहे. म्हणजे सायबर क्राईमने तो पूर्ण ग्रुप चेक केलेला आहे, कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी होतात हे त्यांनी बघितलेलं आहे आणि त्यांचं पूर्ण लक्ष आहे त्या ग्रुपवर. आता ही प्रतिक्रिया व्यक्त करून त्या गोरखनाथ पोपट बांधणेंना नेमकं काय मिळालं तर मनस्ताप, त्रास. आत्ता सत्तावीस तारखेला किंवा एकोणतीस तारखेला त्याला जामीन द्यायला पुन्हा बोलवलेलं आहे. पुन्हा सहा महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारची अशी ऍक्टिव्हिटी जर झाली तर तो मोठा गुन्हा घडेल आणि त्याच्यामध्ये तो बरेच दिवस जेलमध्ये जाईल अशी परिस्थिती निर्माण होईल. त्यांनी ती प्रतिक्रिया व्यक्त केल्यानंतर म्हणजे मुख्यमंत्र्यांची दोन हजार तीनशे एकर जमीन आहे, ज्या गोष्टीला कुठल्याही प्रकारचा आधार नाही आणि मुख्यमंत्र्यांविरुद्ध बोलण्या एवढे आपण मोठेही नाही, तर त्यांच्यावर काहीतरी कारवाई होईल असंही नाहीये आणि तरी सुद्धा आपण का बोलावं याचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. म्हणजे खरं तर मी जेव्हा त्यांना सांगतोय की तुम्ही विचार करून बोला, विचारपूर्वक बोला, त्याच वेळेस मी माझ्या वृत्तपत्रातून आणि माझ्या चॅनलवरनं अत्यंत टोकाला जाऊन बोलतोय.
पण ते टोकाचं जाऊन बोलण्यासाठी माझ्याकडे आधार असतो, पुरावा असतो. याचं एक मी तुम्हाला उत्तम उदाहरण देतो. म्हणजे तुम्ही जर तुमच्याकडे पुरावे असतील तर तुम्ही कोणाच्या बापाला घाबरू नका, पण जर पुरावे नसतील तर चुकूनही तोंडातून शब्द काढू नका किंवा कुठलीही प्रतिक्रिया व्यक्त करू नका. तुम्हाला आयुष्यभर त्या गोष्टी छळत राहतात. तुमच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर तुमचं करिअर बर्बाद होतं आणि पुन्हा तुम्ही अशा गोष्टी केल्यात की तुम्ही जेलमध्ये जाता. याची अनेक उदाहरणं घडलेली आहेत. मी सात फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी, म्हणजे जवळजवळ आता तेवीस वर्ष पूर्ण झाले, एक पेपर काढला होता. हे जे MASHAL नावाचं वृत्तपत्र आहे, तर चार पानी वृत्तपत्र असायचं. एखादा विषय घ्यायचो आणि पूर्ण चार पाणी त्या एकाच विषयावर लिहायचो. अशीच एका राजकीय नेत्याची मी पोलखोल या चारही पानांमध्ये केली, म्हणजे दुसरी कुठलीच बातमी नाही, फक्त या चार पानांमध्ये, म्हणजे तेवीस वर्षापूर्वी तुला सांगतोय, ते पूर्ण पानाच्या पानं भरून मी वस्त्रहरण केलं होतं. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी, अनेक प्रकरणं त्यांची मी जाहीर लिहिली होती. आणि त्याच्यानंतर संतापलेल्या त्या माणसाने, खरं म्हणजे त्याचं नाव याच्यासाठी घेत नाहीये, आता ते वयोवृद्ध आहेत आणि वयोवृद्ध माणसावर यावेळेस पुन्हा टीका करणं, कारण त्या विषयी त्याच वेळेस त्यांनी मिटलेला आहे, केसेस काढून घेतलेले आहेत, तर पुन्हा तो विषय चघळण्यामध्ये काही विषय म्हणजे तो विषय मांडण्यात काही अर्थ नाहीये. मात्र जे सोशल मीडियावर वावरतात, जे लिहितात, बोलतात, त्यांच्यासाठी एक उत्तम उदाहरण आहे. मी हे सगळं लिहिल्यानंतर मला ठाणे जिल्ह्यातील त्यावेळेचे प्रसिद्ध वकील, म्हणजे आता बऱ्याचशा लोकांना नाव माहित नसेल, पण जुन्या पिढीला नाव माहित असेल, प्रभाकर हेगडे, हे खूप मोठे ठाण्यामधले वकील होते. त्यांची मला अठरा चार दोन हजार रोजी एक नोटीस आली. म्हणजे ही जर तुम्ही बघितलं प्रभाकर हेगडे, तुम्हाला हे नाव दिसेल, तारीख दिसेल. ही आठ पानी नोटीस आहे. ही नोटीस बघून, म्हणजे प्रचंड विद्वान वकील, कुठलीही केस ते कधी हारले नव्हते आणि एक दबदबा, एक दरारा होता, काँग्रेसचे ते नेते होते. त्यांची नोटीस आल्यानंतर भल्या भल्या संपादकांची त्रेधा तिरपीट उडायची, साक्षात ते लोटांगण घालायचे, माफी मागून मोकळे व्हायचे. मला ही नोटीस आल्यानंतर मी तिची दखलही घेतली नव्हती. जे प्रभाकर हेगडे नावाचे एवढ्या मोठ्या वकिलाची माझ्याकडे नोटीस आहे, त्यांनी जे लिहिलंय तुम्हाला ते फक्त शेवटचा पॅराग्राफ वाचून दाखवतो, आठव्या पानावरचा. नोटीस मिळाल्यापासून सात दिवसाच्या आत जर आपण लेखी स्वरूपाची याच वार्तापत्राद्वारे वृत्तपत्रातून आमच्या आशिलाची व त्याच्या कुटुंबियाची व जनतेची माफी मागितली नाही, तसेच आमच्या आशिलाची व त्याच्या कुटुंबियाची मानहानी झाल्याबद्दल त्यांना नुकसान भरपाई पोटी दहा लाख रुपये मुदतीत दिले नाही, तर आमचे आशील तुमच्यावर मानहानीचा दिवाणी फौजदारी कारवाई करतील आणि त्यायोगे होणाऱ्या खर्चाची व परिणामांची सर्वस्वी जबाबदारी आपणावर राहील याची नोंद घ्यावी. प्रभाकर हेगडे ही सही बघा.
ही प्रभाकर हेगडेंची सही होती. ही नोटीस आल्यानंतर मी दखल घेतली नव्हती. मात्र ज्यावेळेस म्हणजे प्रभाकर हेगडे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची चांगली मैत्री होती. प्रभाकर हेगडे काँग्रेसचे, दिघे साहेब हे शिवसेनेचे, तरी त्यांची खूप चांगली मैत्री होती. एका बैठकीमध्ये विषय निघाला की हे जे वृत्तपत्र आहे MASHAL, हे कशा पद्धतीने लिहिते बघा, म्हणजे किती खालच्या पातळीवर जाऊन टोकाची भूमिका घेऊन वाभाडे काढतंय. हा तुमचा कार्यकर्ता आहे, तुमच्याकडे तो आनंद आश्रमात नेहमी असतोय, त्याला समजावून सांगा, माफी मागायला लागा, नाहीतर हा जेलमध्ये जाईल. दिघे साहेबांनी ते सगळं बघितलं आणि कार्यकर्ते पाठवले. जे कार्यकर्ते मला घ्यायला, मी खोपट, ठाण्यामधल्या खोपटला जी प्रेस होती दिघे साहेबांनी टाकून दिली होती, त्या प्रेसमध्ये बसलो होतो. त्या कार्यकर्त्याचं नाव याच्यासाठी सांगत ते आता फार मोठे मंत्री आहेत, त्यांना पाठवलं, त्यांना घेऊन या, शरदला इकडे आणा. मी जेव्हा आनंद आश्रमामध्ये गेलो, मी प्रभाकर हेगडेंना ओळखत नव्हतो. प्रभाकर हेगडे हे नाव खूप मोठं होतं, माहीत होतं, पण समोरासमोर कधी भेटलो नव्हतो. दिघे साहेबांनी आतल्या खोलीमध्ये नेलं आम्हाला, त्यांच्यासमोर बसवलं, सांगितलं ओळखतोस? विसरला नाही. म्हणे प्रभाकर हेगडे. मी सांगितलं हा, मला नोटीस आली यांची. अरे म्हणे एवढं तू सहज बोलतोस, हे प्रभाकर हेगडे आहेत. म्हणलं हा. त्यावेळेस प्रभाकर हेगडे बोलले हे आनंद, याला देवही वाचू शकणार नाही, तू सोडून दे, देवही वाचू शकणार नाही, कारण खून मीच केलाय हे सांगणारा हा पहिला आरोपी आहे. म्हणजे जगातला सगळ्यात मूर्ख संपादक पत्रकार हा पोरगा आहे. दिघे साहेबांनी विचारलं कसं काय, तर म्हणजे याच्या वृत्तपत्रामध्ये यांनी हे सगळं लिहिलंय आणि खाली एक ओळ आहे की या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या मतांशी संपादक सहमत असतातच. मी ज्या दिवशी वृत्तपत्र सुरू केलं त्या दिवसापासून, म्हणजे कोणी त्याच वृत्तपत्रामध्ये नसतं, ते होतं की संपादक सहमत असतातच. म्हणजे या वृत्तपत्रामध्ये मी सगळं जे लिहिलंय ते मी लिहिलंय आणि या सगळ्या बातमीशी मी सहमत आहे हे सांगितलं होतं. त्याच्यामुळे याला फक्त शिक्षा सुनावणंच बाकी आहे. कोर्टामध्ये आर्ग्युमेंट होणार नाही, कोर्टामध्ये काहीही होणार नाही आणि हा जेलमध्ये जाईल. याला दहा लाख रुपये, आता तेवीस वर्षापूर्वी दहा लाख रुपये हे भरावे लागतील, याला माफी मागावी लागेल. एकच त्याचा पर्याय आहे की त्यांनी त्याच्या वृत्तपत्रामधून जेवढं लिहिलंय, म्हणजे चार पाणी लिहिलेलं आहे, तेवढं लिहून यांनी माफी मागितली पाहिजे, याला मी वाचवतो. दिघे साहेबांनी माझ्याकडे बघितलं, मी हसलो आणि सांगितलं साहेब नाही, MASHAL वृत्तपत्र सुरू झाल्यापासनं किंवा मी पत्रकारिता सुरुवात केल्यापासनं आतापर्यंत खुलासा छापलेला नाही, माफी मागितलेली नाही, ही माझी बातमी चुकीची आहे हे मला सांगायची कधी वेळ आलेली नाहीये. दिघे साहेब रागावले, संतापले, एवढे मोठे वकील सांगतायत आणि तू म्हणतोस की असं नाहीये. म्हणजे साहेब याच्यामध्ये लिहिलेल्या प्रत्येक ओळीचा माझ्याकडे पुरावा आहे.
प्रत्येक ओळीचा, म्हणजे अख्ख्या एखाद्या वाक्याचा नाहीये किंवा एखादी पॅरेग्राफचा नाहीये, त्याच्यामध्ये जे लिहिलंय ते मी विचारपूर्वक लिहिलंय, पूर्ण विचार करून पूर्ण पुरावे जमा करून, म्हणजे सहा महिने मी या सगळ्या प्रकरणांच्या मागे होतो, याचे सगळे पुरावे जमा केले आणि त्याच्यानंतर मी एवढी हिंमत केली. मी जे खाली लिहितो ना, संपादक सहमत असतातच, ते याच्यासाठी लिहितोय की मला माहित आहे की मी जे लिहिणार आहे ते मला पुराव्यासहित कोर्टामध्ये साबित करावे लागेल आणि ते जर मी केलं नाही तर मला जेलमध्ये जावं लागेल. जे जगभरामध्ये सात आठ प्रकरण असे घडलेत त्याच्यामध्ये लोक जेलमध्ये गेलेत, मलाही जावं लागेल, आब्रू नुकसानी त्यांना द्यावी लागेल हे मला माहिती आहे. आणि म्हणून मी पुराव्याशिवाय काय लिहित नाही. त्यांनी सांगितलं काय तुझ्याकडे पुरावे आहेत? आता खोपट ते टेंभी नाका, जवळ अंतर आहे. मी तिथे फोन करून माझी फाईल मागवली या केसच्या या संदर्भातली, आणि प्रभाकर हेगडेंसमोर ठेवलं की माझं पहिलं जे वाक्य आहे त्या वाक्याशी हे फोटो, हे निवेदन, हे अर्ज, हे पुरावे मी त्यांना जे सांगायला सुरुवात केली, मी सातव्या आठव्या मिनिटामध्ये प्रभाकर हेगडेंनी मला सांगितलं की मानलं तुला की एवढ्या अशा पद्धतीने ही पत्रकार असतात. दिघे साहेबांच्या समोर त्यांनी माझी पाठ थोपटली, शाबासकी दिली. मी त्यांना जेव्हा सगळे पुरावे दाखवले आणि त्या मी ज्या लिहिलेल्या प्रत्येक ओळीचा अर्थ काय, संदर्भ काय, त्याला आधार काय, त्याला पुरावा काय, हे जेव्हा सगळं पटवून दिलं त्यावेळेस दिघे साहेबही खुश झाले आणि त्यांनी सांगितलं की हा मौत का कुवा आहे, हा मरेल पण लवकर मरणार नाहीये, हा चार पाच लोकांना घेऊन मरेल. कारण जो ज्या पद्धतीची पत्रकारिता करतोय ना ती पत्रकारिता मी अजून बघितलेली नाही आणि कोणी करणारही नाहीये. म्हणजे कुठलाही पत्रकार संपादक सहमत असतातच असे लिहित नाही. अनेक गोष्टी पी आर बी कायद्यानुसार या याच न्यायालयामध्ये केस चालतील. मी सांगितलं कुठेही जगात माझ्यावर केस टाका, मला काही प्रॉब्लेम नाही, मी त्याच्या प्रत्येकाचे पुरावे तुम्हाला देईन. प्रभाकर हेगडेंनी सांगितलं, पाठ थोपटली आणि सांगितलं ठीक आहे, मी काही ही केस लढणार नाहीये. मी सांगितलं साहेब तुम्ही लढले, तुम्हीच लढले पाहिजेत, मजा येईल सांगितलं. त्यावेळी दिघे साहेब बोलले, अरे म्हणे ते कधी केस हरलेले नाहीयेत. मी सांगितलं ही केस ते हरतील, मी लिहून देतो. कारण ज्या नोटीसमध्ये त्यांनी आठ पान नोटीस पाठवलेली आहे त्या आठ पानांच्या नोटीसमधले त्यांनी जे काही पुरावे मागितले त्याचे सगळे पुरावे आणि त्याच्यापेक्षा जास्त पुरावे माझ्याकडे आहेत. त्यांच्या आशिलाला शिक्षा होईल. कारण मी नेहमी वाट बघतोय, कारण मी एखाद्यावर केस करून माझा खर्च करण्यापेक्षा किंवा मी कोर्टात फेऱ्या मारण्यापेक्षा त्यांनी जर माझ्यावर केस केली तर त्याच्या खर्चामध्येच तो सजा भोगेल एवढी व्यवस्था माझ्याकडे असते. आणि म्हणून मी स्वतः कोर्टात जात नाही, माझ्यावर कोणती केस करावी मी ते पटवून देईन, यांचा आशील जेलमध्ये जाईल. अनेक वेळा वाचलेला आहे, तो राजकीय पक्षाचा आहे, सत्ताधारी पक्षाचा आहे आणि त्यामुळे प्रत्येक वेळेस तो वाचतोय, पण कोर्टाच्या तावडीतून तो वाचणार नाही.
प्रभाकर हेगडे साहेबांनी सगळे ते ऐकून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या आशिलाला बोलवलं आणि मग तो विषय सांगितलं की तुम्ही हे गोष्टी करू नका, त्यांनी जे जे लिहिलेलं आहे ते ते खरं आहे. आणि मग प्रभाकर हेगडे यांनी ती केस नाकारली. प्रभाकर हेगडेंनी माझ्या विरुद्ध ती केस लढली नाही. मित्रांनो, ही तेवीस वर्षापूर्वीची गोष्ट तुम्हाला मी सांगतोय. तेवीस वर्षापूर्वी मला आलेली नोटीस जर तुम्ही वाचली तर ही नोटीस आल्याबरोबर कोणीही माफी मागितली असती, जाहीरपणे खुलासा केला असता. आता तो मी केला नव्हता कारण माझ्याकडे पुरावे होते. आता ही तेवीस वर्षापूर्वीच्या घटना, त्याच्या आधीच्याही म्हणजे एकोणीशे चौऱ्याण्णवला माझं वृत्तपत्र सुरू झालंय तेव्हापासून माझ्यावर अनेक अब्रू नुकसानीचे दावे झालेले आहेत. एकही दावा मी हरलेलो नाही. म्हणजे आत्ताची जर घटना सांगायची झाली तर मी एका वृत्तपत्रामध्ये, म्हणजे एका लिखाणामध्ये मी एका लोकप्रतिनिधीच्या समर्थकाबाबत तो भडवा आहे असा शब्द वापरला होता, भाडखाऊ आहे. त्याने पोलीस ठाण्यामध्ये तो सरकारी पक्षाचाच होता, त्यामुळे सत्ताधाऱ्यांकडून दबाव आणून एसपीनं सांगितलं गेलं की याच्यावर गुन्हा नोंदवा. यांनी खूप अश्लील लिहिलंय, घाणेरडं लिहिलंय. चौकशी लावली, डीवायएसपी दर्जाच्या माणसाने माझी चौकशी केली आणि त्याला मी पटवून दिलं की मी लिहिलेला हा जो भडवा शब्द आहे की भाडखाऊ हा जो शब्द आहे हा कसा बरोबर आहे हेही त्यांना पटवून दिलं. ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन की ते चुकीचं होतं, तो शब्द वाह्यात होता, तो वापरायला नको पाहिजे होता, पण मी तो मुद्दा म्हणून वापरला. त्याचं कारण होतं, ते काय कारण होतं आणि मी कसं त्याचं स्पष्टीकरण दिलं आणि त्यानंतर काय झालं पुढच्या भागात बघूया. मात्र आत्ता माझा सांगण्याचा मुद्दा हाच आहे की ज्या गोरखनाथ बांधणेवर एक साधा अर्ज जातो, एक शिवसैनिक अर्ज करतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर रितसर गुन्हा दाखल होतो, पोलीस त्याच्यावर कारवाई करतात, चॅप्टर केस होते आणि त्याच्यानंतर तो ज्या पक्षाचा असेल, ज्या संघटनेचा असेल किंवा ज्यांचा समर्थक असेल त्याच्यापैकी कोणीही तुम्हाला वाचवायला येत नाही. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांबद्दल बोलताना किंवा कुठल्याही नेत्याबद्दल बोलताना आपली कमेंट्स करताना जर आपल्या हातामध्ये पुरावे नसतील तर आपल्यावर अत्यंत वाईट वेळ येते. जे कशा कोलांड्या उड्या माराव्या लागतात, कसे खुलासे करावे लागतात आणि कसं माफीपत्र लिहून द्यावं लागतं हे आपण पुढच्या भागात बघूया.